काल जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समिती गणाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. यामध्ये केज तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गटाबरोबर पंचायत समिती गणाचे कशा पद्धतीने आरक्षण सुटलेले आहे याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, केज तालुक्यात एकूण 7 जिल्हा परिषद गट तर 14 पंचायत समिती गण येत आहेत. यापैकी 7 जे जिल्हा परिषद गट आहेत त्यांच्या कशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे, तर 1 नंबरला नाव येत आहे ते विडा. विडा ह्या ठिकाणी सर्वसाधारण महिलेसाठी हा गट सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे येवता. येवता जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी राखीव असल्याचं देखील काल सुटलेल्या आरक्षणामध्ये आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे आडस. आडस जो जिल्हा परिषद गट आहे या ठिकाणी जे आरक्षण आहे ते ओबीसी साठी राखीव असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे होळ. होळ जिल्हा परिषद गट जो आहे तो अनुसूचित जाती महिलासाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे चिंचोली माळी. चिंचोली माळी जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे नांदूरघाट. नांदूरघाट जो गट आहे तो ओबीसी महिलेसाठी सुटलेला आहे. त्यानंतरचा सातवा गट येत आहे तो म्हणजे इसुप वडगाव. इसुप वडगाव जो गट आहे तो सर्वसाधारणसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतर एकूण केज तालुक्यामध्ये 14 पंचायत समिती गण येत आहेत. ह्या 14 पंचायत समिती गणापैकी 1 नंबरचा गण आहे तो म्हणजे बनरोळा. बनरोळा जो गण आहे तो अनुसूचित जाती महिलेसाठी सुटलेला आहे. तर त्यानंतरचा दुसरा गण येत आहे तो म्हणजे इसुप वडगाव. इसुप वडगाव देखील अनुसूचित जाती महिलासाठीच हा गट देखील सुटलेला असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतरचा गट येत आहे तो म्हणजे वरपगाव. वरपगाव जो गण आहे तो गण ओबीसी साठी महिलेसाठी राखीव आहे. त्यानंतरचा गण येत आहे तो म्हणजे येवता. येवता जो गण आहे तो देखील ओबीसी महिलेसाठीच राखीव असल्याचं काल जाहीर झालेल्या आरक्षणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा गण येत आहे तो म्हणजे शिरूर घाट. शिरूर घाट जो गण आहे तो देखील ओबीसी महिलेसाठीच राखीव असल्याचं देखील काल सुटलेल्या आरक्षणामध्ये आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतरचा गण येत आहे तो म्हणजे आडस. आडस देखील गण जो आहे तो ओबीसी महिलेसाठी राखीव आहे. त्यानंतरचा गण येत आहे तो म्हणजे तांबोबा. तांबोबा जो गण आहे तो खुल्या महिलेसाठी राखीव असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा गट जो आहे तो आहे होळ. होळ गट देखील खुल्या वर्गातील महिलेसाठीच राखीव असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर नांदूरघाट. नांदूरघाट जो गण आहे तो देखील खुल्या प्रवर्गातील महिलेसाठीच राखीव असल्याचं ह्या सुटलेल्या आरक्षणामध्ये सांगण्यात आलेलं आहे. सोनिजवाला. सोनिजवाला जो पंचायत समिती गण आहे तो देखील खुल्या प्रवर्गातील महिलेसाठीच राखीव आहे.
त्यानंतरचा गण येत आहे तो म्हणजे दहीफळ वडमाऊली. दहीफळ वडमाऊली देखील खुल्या प्रवर्गातील महिलेसाठीच राखीव असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर विडा, विडा जो गण आहे तो देखील खुल्या वर्गातील महिलेसाठीच राखीव आहे. त्यानंतर उमरी, उमरी देखील जो गण आहे तो देखील खुल्या वर्गातील महिलेसाठीच राखीव आहे. त्यानंतर चिंचोली माळी, चिंचोली माळी जो पंचायत समिती गण आहे तो देखील खुल्या वर्गातील महिलेसाठीच राखीव आहे. त्या अशा पद्धतीने एकूण 14 पंचायत समिती गण आहेत जे केज तालुक्यात आहेत. त्या अशा पद्धतीचे त्या ठिकाणी गणाचे आरक्षण सुटलेलं आहे. जर एकूण 14 पंचायत समिती गणाचं जर पाहिलं तर ह्यामध्ये अनुसूचित प्रवर्गातील जातीसाठी 2 गण आहेत, मागास प्रवर्गासाठी 4 गण आहेत, तर सर्वसाधारणसाठी देखील 8 आहेत. असे एकूण 14 पंचायत समितीचं गणाचं आरक्षण जे आहे केज तालुक्यातलं ते जाहीर झालेलं आहे. ह्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट येत आहेत. जर 1 नंबरचा गट पाहिला तर विडा आहे, 2 नंबर येवता आहे, 3 नंबर आडस आहे, 4 नंबर होळ आहे, 5 नंबर चिंचोली माळी आहे, तर 6 नंबर नांदूरघाट आहे, तर 7 नंबर इसुप वडगाव असे 7 जिल्हा परिषद गट आहेत. अशा पद्धतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. बीड जिल्ह्यामधील एकूण 11 तालुके आहेत. त्या 11 तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती गटामध्ये कशा पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे ह्या विषयीची माहिती जर तुम्हाला सविस्तर अशा प्रकारे जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही आणखी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.